वाईट गोष्ट नको, लय ऑफेंड होऊन जाईल.
इकडं तिकडं भेटत आता.
जिथं आहे गजरा तिथं भावाच्या नजरा.
तुझे घरचे पाहतील म्हणून नीट सांग राहिले.
मैत्री, दोस्ती, यारी सगळ्यात भारी कोण निभावतो, मुलगा का मुलगी?
मुलंच, नेहमी मुलंच.
आमचं आता भांडणं झाली तर भांडण आलं का मुली येणार काही मला असं तसं, पोरं लगेच 2 मिनिटात चल आलो भावा.
गाडीला किक लगेच.
लगेच आलो भावा.
आपलं खरं कॅरेक्टर आहे ते फक्त त्यांच्या समोरच निघतं, बाकी कोणासमोरच निघत नाही.
मित्रांना माहित
शिव्या देईल पण ताटातला घास खाऊ घालेल एवढं.
नमस्कार, मी गौरव. स्वागत आहे तुमचं विषय व्हायरलच्या एका नव्या कोर एपिसोडमध्ये. अहो, फ्रेंडशिप डे आलाय ना, आणि तुम्हाला माहिती मित्र कसे असतात, म्हणजे मित्र इज्जत घालवतात पण आणि इज्जत वाचवतात पण. दोस्ती, मैत्री, यारी आणि यांच्यात घडलेली त्यांची दुनियादारी. विचारूयात त्यांना त्यांचे किस्से, धमाल आणि गप्पा. चला बरं, किती वर्षापासून दोस्ती आहे आपली?
लहानपणापासून.
चड्डी बड्डी डायरेक्ट.
हा.
आपली?
बालवाडी पासून आहे सगळं आपलं जुळतच.
म्हणजे मटकी सुटकी बिटकी पासून
हा, सगळं.
सगळं.
बरं दादा, दोस्ती काय म्हणशील, दोस्तीबद्दल काय बोलशील?
Friendship is a part of life.
Friendship day का? माझ्यासाठी कट करा बघ एवढा आता.
नाही.
कट नाही होणार.
कट करा एडिटर सर, लक्षात ठेवा, हे कट नाही झालं पाहिजे नाही का?
बरं, ठीक आहे. फ्रेंडशिपचं नातं एकदम भारी असतं, कारण की लांब
कसला फिरवलाय.
तर मित्र हे खरं हक्काचं ठिकाण आहे आपलं. तर मला एवढं वाटतं की मित्र नेहमी हा आपल्या बरोबर असल्यावर आपल्याला कोणत्याच गोष्टीची गरज नसते. म्हणजे एक प्रकारे सपोर्ट सिस्टीम म्हणजे येस.
मित्र असतो
फ्रेंडशिप कधीच एक्सप्लेन नाही करतात, अशी आहे फ्रेंडशिप.
भारी बोलले तर फ्रेंडशिप एक्सप्लेन करता येत नाही. बरं, आपण म्हणतो गुण जुळले की लग्न होतात, अवगुण जुळले की दोस्ती होतात. तुमच्या असे कोणते अवगुण जुळले की तुमची दोस्ती झाली नाही का?
आमचे रेग्युलर कॉलेज नाही करणार, काय नाही, असं तसंच जमलंय. काय वाईफ जमली आमची.
गट्टा मतदान बाहेर. वाईफ जुळले.
हा, विचार.
बरं, फ्रेंडशिप आणि बाकीचे पण नातं असतात, भाऊ असतो, चुलत भाऊ, सक्का भाऊ, मामाच भाऊ, मावस भाऊ, नाही का? ह्याच्यातलं ते नातं आणि फ्रेंडशिपचं नातं काय फरक वाटतो?
असं असतं की आपण फ्रेंडशिप मध्ये ना पर्सनली गोष्टी सांगू शकतोय, मनाच्या गोष्टी सांगू शकतोय.
तर घरच्यांसंगच आपण एवढं फ्रीलीने बोलत, पण मित्रांसंग बोलत असतो.
घरी तेवढं आपण जेवढं सांगत नाही तेवढं त्यांना सांगू शकतो आणि फुल आपण जे आपलं खरं कॅरेक्टर आहे ते फक्त त्यांच्या समोरच निघतं, बाकी कोणासमोरच निघत नाही.
मित्रांना माहित
मित्र.
मित्राला आपण सांगू शकतो ना. आता घरच्यांना काही बोलीच बिलीच काय तू सांगू नाही शकत ना.
आतल्या गोष्टी सगळ्या मित्राकडे असतात.
आता म्हणजे तसं घरचे आपल्याला साथ वगैरे देतात, सगळं आणून वगैरे देतात, पण मित्र म्हणजे एक वेगळं असतं. आपण त्याला सगळे सिक्रेट शेअर वगैरे करू शकतो, त्यासोबत मन मोकळेपणाने बोलू शकतो.
माझ्यासाठी तर कझिनचं नातं एक इम्पॉर्टंट आहे, कारण की
का असतं कधींचं नातं, का असतं?
चाइल्डहुड मेमरीज असती, चाइल्डहुड मेमरीज असती माझ्यासाठी चाइल्डहुड.
का? घेऊ नाही का
येऊ नाही का लहानपणी?
आपण त्याच्या घरात, मी माझ्या घरात राहतो. <laughs> पॉईंट आहे नाही बरी शाळेतले ठीक आहे, शाळेत मध्ये ते एकदम चांगले फ्रेंडशिप.
का असतं फ्रेंडशिपचं नातं भारी?
फ्रेंडशिप is a ship आज आहे ते.
Friendship is a ship, cousin is a truck.
Cousin is a truck. तुमचं रे व्हायला जायला बसतं तुमचं, एवढं नको व्हायला जायला.
मैत्री, दोस्ती, यारी सगळ्यात भारी कोण निभावतो, मुलगा का मुलगी?
मुलंच, नेहमी मुलंच.
तुला काय वाटतं?
मुलंच.
पोरं,
पोरच.
ऑब्व्हियसली पोरं.
मुलींचे आहे ना बेंचवर नाही का जागा धरण, मी हिच्यासाठी जागा धरण, इतके भांडणं चालू असतात ना, आम्ही हसतो भारी हसतो एवढं.
जागेवरून भांडण, ST सारखे.
जागेवरून हा भांडणं इतके, पण आमच्यात असं काही नसतं, सगळे जवळचे.
मित्र ना शेवटपर्यंत मरूस तर लॉयल असतो कधी पण. माझं एवढं म्हणणं आहे.
चार शिवाय देईन पण सोबतच येईल.
चार शिवाय देईल पण हक्काने हे करायला.
मुलंच.
मुलंच नाही.
का बरं मुलं?
आमचं आता भांडणं झाली तर भांडण आलं का मुली येणार काही मला असं तसं, पोरं लगेच 2 मिनिटात चल आलो भावा, लगेच आलो भावा.
गाडीला किक लगेच. लगेच. तुला काय वाटतं?
म्हणजे मुलं म्हणजे नाही का एक बॉन्ड असतो ते मुलींमध्ये नसतो. मुलं म्हणजे काही पण झालं मॅटर मधून बाहेर काढण्याचे वगैरे लगे आयडिया वगैरे सुचतात, तर मुलींचं असं इतकं चालत नाही डोकं.
शिवाय देईल पण ताटातला घास खाऊ घालेल एवढं.
कारण की मुलींचे छोट्या छोट्या ह्याच्यावर भांडणं होते, परत ते छोट्या छोट्या ह्याच्यावर नाराज होते, महिना महिना बोलत नाही. तसं मुलांमध्ये नसतं, भांडणं जरी झाले तर दुसऱ्या दिवशी स्वतःहून येऊन बोलणार, किंवा मग भांडणं जरी झाले तरी ते आपल्याला सपोर्टच करत असतात. असं काही असं मनात असं काही हे वाईट असं आणत नाहीत. तसं मुलींचं नसतं, ते लगेच थोड्या थोड्या गोष्टीहून लगेच मोठे मोठे असे प्रसंग क्रिएट करतात.
मैत्रीत किती भांडणं झाले तरी पोरांच्या मैत्री कधी तुटत नाही. पण पोरींचं असं असतं की थोडं छोट्या छोट्या गोष्टीवरून काय रिझन्स वगैरे राग बिग आला की लगेच फ्रेंडशिप एंड करायची.
लगेच.
हा.
तुला काय वाटतं दादा तू? विचार करतोय.
मग ते ना त्यांच्या घरातले ना त्यांचा राग आपल्यावर काढतात आणि त्यांच्यामुळे ते विषय होतो, म्हणून त्यांचे ना आपले जरा मॅच नाही होत.
घरी मम्मी काय बोलली की राग इकडे एक शब्द बोलले की संपला विषय.
आपल्यावर राग होतो.
मित्राला शिवाय घातल्या काय आणि काही चांगलं बोललं काय ते सारखं जातो, शेवटी आपल्या संगच राहतो तो.
तुला काय वाटतं?
तर मित्राला आपण काही जरी म्हणलो तरी ते सारखंच असतं. आता आपण त्याला काही पण चिडवलं, समजा आपण एखाद्या मुलीच्या नावावरून चिडवलं किंवा त्याला काय आपण घालून पाडून जरी बोललं तरी आपल्याला माहिती आहे आपल्याला सोडून जाणार नाही, शेवटपर्यंत साथ देणार.
म्हणजे काही बोला भाई, याला माहिती आहे आपल्याला तो काय जाणार नाही, आपण काय सोडणार नाही, बरोबर?
हा, काही.
तर मुलगा का मुलगी?
मुलगा, मुलगा.
तुम्हाला काय वाटतं?
हा, मुलगाच असू शकतो.
डिबेट क्लोज झालेली. मुलगी म्हणलेली मुलगा नाही बोलतो, बाकीच्यांनी कल्टी.com, कल्टी.com.
बघितलंय मी खूप.
बरं, याच्याबद्दल काय काय चांगलं वाटतं?
चांगलं का? स्पोर्टला खूप भारी, स्पोर्ट्स मध्ये.
अभ्यासात?
खूप भारी.
सायलेन्स सांगतोय
हा, चांगलं सांगतो तुम्हाला.
बरं.
भारी बाकी.
तुम्हाला काय वाटतंय दोघांबद्दल, काय चांगलं?
एकदम छान आहेत, एकदम भारी आहेत, मला तर खूप आवडले, म्हणजे सपोर्टिव्ह वगैरे सगळं.
मी माझ्यासोबत आता 11-12 पासून आहे, तेव्हापासून कट्टर, कुठं जाईल तिथं बरोबर.
भाईने बोला करने का करने का.
हा, दो भाई दोनों भाई.
दो भाई दोन होता भाई.
स्वभाव एकदम चांगला आहे, वाईट वाटून घेत नाही लवकर.
दुसऱ्यांची म्हणजे मदत करतो, चिडवतो बी, नंतर स्वतःहून सॉरी बी म्हणतो.
तुला काय वाटतं?
असं काही नाही, मजा येते यासोबत. अभ्यासाचं वगैरे गोष्टी सांगतो, जरा चांगलं बोलतो, राहणीमान चांगलं वगैरे. अजून काही नाही, एवढंच बस.
खेळात त्याच्या बाबतीत कोणीच नाही, कोणी या शाळेत आदर्श खेळाडू आहे तुझ्या शाळेचा.
ज्यातली युनिक गोष्ट म्हणजे जरा हसवतो, मजेदार आहे, टिंगल टवाळी वगैरे सगळं चालतं आमच्यात, वर्गात फुल मजा वगैरे.
अभ्यास करतो, म्हणजे मदत करतो सगळ्याला.
काय दोस्त निवडले ना भाई, एक खेळात एक अभ्यासात आहे, म्हणजे इकडे एक मदत करणार, इकडे एक मदत करणार, नाही का? त्यातली वाईट गोष्ट कोणती? आता ऐक तू.
वाईट गोष्ट का? वाईट गोष्ट नको, लय ऑफेंड होऊन जाईल.
नाही नाही नाही, मी आहे ना भाई.
खरं सांगू का?
जी तिने सुधारली पाहिजे बस का?
तो आहे ना, तो तो खूप सुट्ट्या मारतो आपल्या लेक्चरला.
असं करू नाही थोडंसं. सुट्टा.
सुट्ट्या सुट्ट्या, हॉलिडेज हॉलिडे, सुट्ट्या नाही, हॉलिडेज मारतो.
हॉलिडे हॉलिडे घेतो.
घेतो.
म्हणणं आहे, शाळेत सुट्ट्या
शाळेत सुट्ट्या मारायचा आता तसं कमी केलं पाहिजे.
नाही ना, दुसऱ्यांचा राग आहे ना मित्रांवर काढणं, घरच्यांचा राग, पोरीचा राग मित्रावर काढणं, पोरांसोबत म्हणजे मैत्रीत भांडण करणं, हे ते यांनी चेंज केलं पाहिजे.
ऐका रे.
याची एक एक असं आहे की ह्यो स्वतःची चूक कधी मान्य करणार नाही, पुढच्याला रेटीतच राहणार, किती बी फिरणार, स्वतःची चूक असली तरी फिरत राहणार.
थोडाफार कधी कधी ऍटिट्यूड, इगो असंच.
पाहिजे नाही भाई ऍटिट्यूड इगो.
हा, थोडाफार.
दोस्तीत नसावा पण पाहिजे भाई थोडा.
हा, तेच.
हिची फक्त माझं म्हणणं आहे, हिनी आवाज कमी केला पाहिजे स्वतःचा. खूप लय मोठे निवडलं ते खूप.
ते सेम आहे, नुसती आरडत राहते बिनकामाची, विदाउट रिझन आरडून बरं का. म्हणजे शेजारी बसन आणि अचानक आरडन, अचानक कान दुखायला आला माझं, कान दुखायला लागले माझी.
एक्सेप्टेड आहे.
याला लोकांचं पडलेलं असतं इकडे थोडस जवळ
बरं, बरं, आता आता
एवढंच की हा खर्च करत नाही मित्रावर, तेवढा खर्च करायला पाहिजे, एवढंच एवढीच कटकती. आणि हे जर हा बॅलन्स मारत नाही 2-2 3-3 महिने.
आई बापावरून लय शिव्या देतो.
शिव्या का? शिव्या देतो डायरेक्ट?
शिव्या म्हणजे चिडवतो आई वडिलांवरून.
बघा, सुधारायचं आपल्याला. तुला काय वाटतं याच्यातली वाईट गोष्ट?
ज्यातली वाईट गोष्ट म्हणजे सारखं इकडं तिकडं बघत राहतो, काही जरी असं दिसलं त्याला युनिक लगेच बघतो.
इकडे तिकडे म्हणजे कुठं बघतो?
आता इकडं तिकडं म्हणजे
इकडे तिकडे म्हणजे कुठं भेटतात भावाच्या नजरा.
इकडं तिकडं भेटतात आता
जिथं आहे गजरा तिथं भावाच्या नजरा, बरोबर का?
म्हणजे आता आम्ही चाललेलो असतो, ह्यो असला ना, ह्यो नसतोच कायम, पण असला ना मला डायरेक्ट बोलताच येत नाही. मला इतका आवाज कमी करावा लागतो की म्हणजे मला असं होतं की मी माझा मूडच ऑफ होऊन जातो. हा, लगेच एकदम असं घाबरते.
ते दिवस ऍटिट्यूड आहे त्याच्यात.
अरे मग बरोबर आहे ना, दोघं दाखवतात ऍटिट्यूड, मग असं कसं होणार बरं?
नाही, आमच्या आमच्यात नसतं ऍटिट्यूड, दुसऱ्या कधी जेपर्यंत समोरचं येऊन बोलत नाही तेपर्यंत आम्ही पण बोलत नाही.
फिरणं.
चांगलं असतं.
जास्तच फिरतो, घेऊन फिरतो, अभ्यास करत नाही, एवढंच.
अभ्यास करत नाही.
अभ्यास कर. तुम्ही तुमच्या दोघांची भांडण झाली, सगळ्यात पहिले सॉरी कोण बोलतो?
मी
ऑब्विसली मी बोलणार. तू का तू कधी सॉरी म्हणणारच नाही मला मॅडम.
2 मिनिटं, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे.
काय?
तुमच्या दोघांमध्ये भांडण झालं, पहिले सॉरी कोण बोलतो?
तिलाच बोलावं लागेल, चुकी तिची जास्ती, दरवेळी दरवेळी चुकी तिची जास्ती. मी बोलत हा मी बोलतच नाही काही.
बरं, जगात फ्रेंडशिप हे नातच नसतं तर काय झालं असतं बरं?
मग तो माझा भाऊ असतो.
तुला काय वाटतं, जगात हे फ्रेंडशिप नातच नसतं तर मग काय झालं असतं?
मग जग असं जरा सुन सुन झालं असं सगळं. मग
फ्रेंडशिप नसती तर आपण आपल्या भावना वगैरे कोणापुढे व्यक्त करू शकत नाही, आपण हसू शकत नाही पोरांसोबत. तर घरचे असतात, पण ते घरच्या वयाने मोठे असल्यामुळे त्यांच्यासोबत आपण काही फ्रीली कम्युनिकेशन नाही करू शकत. मग तो फ्रेंडशिप is the part, म्हणजे फ्रेंडशिप हे गरजेचीच आहे.
लोनली लोनली खूप आलून वाटत असतं. टाइम स्पेंड करायला मित्र नसते, गेम खेळायला मित्र <laughs> नसते, मेन म्हणजे अभ्यास करायला मित्र नसते, हिंडायला फिरायला मजा नसते, नसते.
हे आहे हे अभ्यास करायला नसते, हे खोटं आहे नाही का?
हा, ते अभ्यास जाऊ दे, ते चांगलं वाटतं म्हणून बोललो ते.
काहीच नसतं मग फ्रेंडशिप नसली तर काहीच नाही, मग सगळं लोनली, जास्त त्याचे स्टडीज दिसतं, काही मजा नसते असंच.
तुला काय वाटतं, जगात फ्रेंडशिप नसते तर काय झालं?
फ्रेंडशिप नसती तर मला असं वाटत असतं तर मी एकटाच असतो नाही का, एकटाच म्हणजे लई बोर, म्हणजे रडलोच असतो मी फ्रेंडशिप नसती तर.
लय डीप डाऊन दिसते, रडू नको रडू नको.
कारण की मी आता माझी आम्ही सगळी एका गाडीवर फिरायचो, फ्रेंडशिप आणि फ्रेंडशिप नसती तर मला फिरताच नसतं आलं, मी कुठं निघलच नसतो. एका ऍक्टिव्हवर तिघं तिघं हिंडायचं, त्याच्यामुळं
म्हणजे माणसाच्या जीवनाला एक प्रकारे अर्थ नाही राहणार असं.
आपण लयच चाड्या केल्या एक्स्ट्रीम लेवलच्या, मग
थोडी थोडासा राग येईन पण सोडून देईन, कारण की लहानपणीपासून सोबत आहे. एवढं पण मला भरोसा आहे की ती तसं करणार नाही, किती चाड्या गेल्या तरी नाही करणार.
नाही करणार.
कोणी मला कोणी काहीही येऊन सांगा, मला माहिती ते कसे आहेत, त्यालाच फ्रेंडशिप म्हणतात ना.
दोस्त आहे आपला, आता काय नाही सोडू शकत.
म्हणून नाही सोडू शकत. तुला वाटतं?
सोडत नाही शकत, एवढ्या वर्षाची दोस्ती आहे, बॉन्ड तयार झालेला आहे, सोडत नाही शकत.
तुम्ही दोघं जण आहेत, मित्र आहेत नाही का? हा? तुम्ही दोघांच्या एकाच मुलीवर झाले.
हा झालं.
काय करशील मग, सोडून देशील त्या मुलीला काय याला समजून सांग?
आधी मी मुलीला विचारीन तुला कोण आवडतं.
नाही, मुली आहे तुम्हाला दोन्ही आवडत.
तिला आम्ही दोघं सोडून देतो.
हा, म्हणजे दोस्ती काय ठेवणार हेच उत्तर अपेक्षित होतं. मित्रांनो पाहिलं ना, ही असती दोस्ती सगळ्यांच्या ना, सगळ्या नात्यांच्या पलीकडं एकदम दोस्ती, कट्टर दोस्ती.
एक मुलगी होती.
विषयावर आलेला आता. हा. ए, फोकस फोकस.
जो हे होय हा प्रज्वल पजा, सॉरी पजा.
माझ्या.
हा, तिला तो आवडायचा.
वा.
मग असं ह्यो इतका चोमो होता, तिने ना सगळं प्लॅन केला. हा, आणि ती एक वर्षांनी मोठी, इमॅजिन, सिनियर होती. इकडं बघ इकडं.
काही नाही, होत असतं होत असतं.
तिने सगळं प्लॅन केला कॅडबरी बिडबरी, आणि ती आली याच्याकडं, याला म्हणायला लागली तुला कॅडबरी द्यायची. या भाऊनी काय करावं?
काय?
ए भाऊ मला नाही माहिती, हे नाही करायचं मला नाही. तिथून डायरेक्ट पळून गेलो ह्यो. डायरेक्ट. मी म्हणलं मी याच्या जागेवर असतो तर माझं काय नशीब असतं राव.
तू जर आता हे चॅनल पाहत असशील ताई, तर मित्र आहे, आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुला गाठभेट घालून देऊ नक्कीच.
थॉट्स.
आता काय माहिती दुसरा भेटला असन.
नको पाऊस, काही हरकत नाही ताई.
चौथीपासून एक पोरी आवडते याला बरं, चौथीपासून नववीला मी ना मी यांना एवढं चिडवतो बरं का, तिच्या नावाने यांनी याला चिडवतो बरं का, तिच्या नावाने याला चिडवायचो आणि ती सगळ्या स्कूलला मिळतो बरं का, अख्ख्याला क्लासला हिला या आवडती. ती पोरीने आणली राखी नववीला, राखी यो गडी माझ्या शेजारी होता बरं का, यो म्हणतो नाही बांधायची, हात भरला, बांध गपचूप, बांध.
हा, ये भाऊ.
बांधा लागली.
माझ्या हातात घड्या होता, असाच होता हात. मी हात पुढे गेला.
घडा हात घेतला.
यो मी म्हणतो मला नाही बांधायचे, हातात घड्या आहे. यो भाऊने लगेच हात असा धरून ठेवला माझा घड्या. मी म्हणतो मी घेतो गाड्या, भाऊने हरामीने मला बांधायला लावली होती राखी.
बरं, ठीक आहे, पण बहीण झाली ना, सोडून द्यावा ना.
बरं, याला कोणत्या कोणत्या नावाने चिडवता बरं तुम्ही शाळेत?
नरसिंबा नाव आहे, परत अजून नरसाळे, अजून काय नाही.
नरसिंबा का?
त्याचं आडनाव नरसाळे.
नरसळे म्हणून नरसिंबा.
याचं पारो आहे.
पारो.
हा, पारो.
देवदास.
कारण की त्याचं नाव प्रणीत आहे, मग पारो गाणं पण आहे ना, मग पारो.
तू काय नाव ठेवले?
धनी.
याचा काय आता याचा तुला माहिती?
पाज्या.
पाहिजे.
टेंबे.
अजून?
भाऊ.
अजून?
एवढेच लय आले.
असं नाही का ढोले बिले गट्ट त्याचे बाप्पा.
बिनधास्त, हे शब्द शाळेतच असतात.
अरे त्याचे बाप्पा पण त्याला गट्टच मानते.
हा, आम्ही याला असं चिडवतो लटके वगैरे, त्याचं सरनेम लटके म्हणजे लटके.
मी एवढंच गाणं आपलं डेडिकेटेड करू शकतो मित्रांना की तुम जैसे बेवडो का सहारा है दोस्तो. नाही तर अजून एक गाणं, जिंदगी जिंदगी दोस्तों की दुनियादारी में हसीन मेरी जिंदगी.
तू जो रूठा
ते नाही येत ना मला.
तो कौन हसेगा, तू चुप है तो डर लगता है, अपना मुझको अब कौन कहेगा, ही वजह तेरे बिना बेवजह बेकार हूँ मैं, तेरा यार हूँ मैं.
नाही, येतच नव्हतं ते गाणं.
गाणं तर नाही, पण एवढं सांगू शकतो, भाईने बोला करने का तो करने का.
ए भाई, भाईने बोला करने का तो करने का, नाही का?
मेरा भाई तो ते गाणं नाही का ते वाला?
मेरा भाई तू मेरी जान है.
हा.
मित्रांनो, पाहिलं ना, ही असती दोस्ती सगळ्यांच्या ना, सगळ्या नात्यांच्या पलीकडं एकदम दोस्ती, कट्टर दोस्ती. जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे. बघितलं ना कशी होती यांची दोस्ती, यांचे किस्से. म्हणजे आपण म्हणलं की याच्या चाड्या जर मी केल्या तर काय करशील तू, तर ते काय म्हणले, मी याला सोडणार नाही. अहो, यालाच म्हणतात दोस्ती. तसं मी म्हणलो होतं का नाही सुरुवातीलाच, देव ज्यांना रक्ताच्या नात्यात बांधायचं विसरतो त्यांना मित्र म्हणून पाठवतो, आणि ते अगदी खरंय. चला भेटूयात एक नवीन विषय घेऊन, तो व्हायरल करायला. चला.